तर हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ टाकते, त्याचं कारण असं होतं, थोडासा माझ्या फोनचा प्रॉब्लेम झालेला होता. मी आधीच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आपल्या दुसऱ्या चॅनलवर, तर ते कोणी दुसरं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. आणि आज आपण बघणार आहोत एक पारंपरिक रेसिपी मासवड्या. तर त्या काय प्रकार आहे बऱ्याच जणांना माहिती नाही, तर ते आधी मी सांगते. मासवड्या हा जो आहे तर हा नॉनव्हेज नाही तर व्हेज प्रकार आहे. त्याचं नाव जरी आपल्याला तसं वाटत असलं, बऱ्याच जणांना हा प्रकार माहीत नाही, मलाही माहीत नव्हतं, माझ्या लग्नानंतर तो मला माहीत पडला. तर हा जो आहे तर आपल्या गावाकडे किंवा थोडंसं गावाखेड्याकडे जर यात्रा असेल तर व्हेज मध्ये पदार्थ करतात, तर ते असतात मासवड्या. तो काय प्रकार आहे तर त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागणार आहे, त्याच्यामुळे प्लीज प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक करा. चला तर मग करूया सुरुवात रेसिपीला. आणि रेसिपी चालू असताना बरीचशी माहिती मी टिप्स देत असते, त्याच्यामुळे व्हिडिओ प्लीज संपूर्ण बघत जा की जेणेकरून मी दिलेल्या टिप्स तुम्हाला कळत जातील. आणि जर काही प्रॉब्लेम असेल तर खाली कमेंट बॉक्स आहेच आपला, तर कमेंट बॉक्समध्येही कमेंट करत जा. चला तर मग सुरू करूया रेसिपीला. तर फ्रेंड, मासवड्या करण्यासाठी जे आपल्याला लागणार आहे तर सगळ्यात पहिले जे आपल्याला त्याच्या आतमध्ये स्टफिंग भरायचं असतं तर त्याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. इथे मी शेंगदाणे घेतलेत, हे जे आहे हे तीळ आहेत आपले, याला आपण हावरी म्हणतो, आणि खोबरं घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर आणि इथे लसूण घेतलेलं आहे. तर त्याच्या आतमध्ये जे स्टफिंग भरतात तर त्याच्यासाठी आपल्याला जे खोबरं आहे आणि तीळ आहे ते व्यवस्थित बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे थोडेसे भाजून घ्यायचे आणि आपल्याला जे खोबरं आहे ते खूप काळसर करायचं. विदर्भ मराठवाड्यामध्ये जसं डुबुकवड्या करतो किंवा उमराची भाजी करतो, बऱ्याच जणांना माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा खाली तुम्हाला ती भाजी माहिती आहे का. बऱ्याचदा आपण उमराची भाजी करतो किंवा डुबुकवड्या करतो, तर जे आहे तसाच प्रकार आहे, पण त्याची बनवण्याची पद्धत आहे. मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असते की बनवण्याची पद्धत बदलली की त्याची टेस्ट पण बदलते. तर तसाच काहीतरी प्रकार आहे हा. जसं तुम्ही उमराची भाजी करतात तर तसाच हा प्रकार आहे. त्याच्यासाठी आपण जे स्टफिंग वापरतो तेच आहे. तर इथे जी मी आहे व्यवस्थित शेंगदाणे भाजून घेतले होते बारीक गॅसवर आणि आता मी तीळ भाजून घेते. तर आहे आपण शेंगदाणे भाजून घेतले होते, तर ते शेंगदाणे आणि तीळही भाजून घेतलेले होते, तर ते आपल्याला सेपरेट सेपरेट जे आहे ते मिक्सरमधनं काढायचे. याच्याकरता जर आपण ते सगळं तीळ आणि शेंगदाणे मिक्स केले तर ते त्याला तेल सुटतं आणि ते खूप मिक्सरच्या भांड्याला चिटकतं आणि टेस्ट पण बरोबर येत नाही. त्याच्यामुळे शेंगदाणे किंवा तीळ जे आहे ते सेपरेट सेपरेट तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे.
तर फ्रेंड, तुम्ही बघू शकताय जे खोबरं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली होती आपण, ते व्यवस्थित मिक्सरमधून बारीक करून घेतलंय. आणि आपल्याला जे आहे ते आता याच्यामध्ये फोडणी करायची आहे. तर फोडणीसाठी लागणार काय साहित्य आहे ते मी तुम्हाला सांगते. तर इथे जो कांदा आहे तो व्यवस्थित परततो आहे आपला आणि थोडासा त्याचा कलरही चेंज झाला आहे, तो सॉफ्ट झाला आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हे जे खोबरं आणि कोथिंबीरचं जे आपण वाटण केलेलं होतं ते. आता याचं जे प्रमाण आहे ते बरेच जण मला म्हणतात की तू प्रमाण सांगत नाही, तर व्हिडिओच्या शेवटी जे आहे मी प्रमाण देत असते की जेणेकरून तुम्हाला सोपं जावं. आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही तीळ जे आहे, तिळाचा कूट आहे हा बारीक केलेला, आणि तसंच थोडासा शेंगदाण्याचा कूट. आता याचं जे प्रमाण आहे ते तुम्ही अंदाजे कमी जास्त करू शकता. इथे जे प्रमाण घेतलं होतं मी अर्धी वाटी खोबरं घेतलं होतं आणि एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे घेतले होते. साधारण दोन फोडणीसाठी जे आहे साधारण दोन मोठे कांदे घेतले होते जे बारीक चॉप करून घेतलेले होते. की तुमचं जसं क्वांटिटी असेल तुम्ही जे आहे मापाचं कमी जास्त करू शकताय, पण मी जे आत्ता घेतलेलं माप होतं ते मी सांगितलं. तर ते असं होतं, अर्धी वाटी जे आहे खोबरं होतं, एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी जे आहे तीळ घेतले होते आणि थोडासा लसूण आणि कोथिंबीर होती. आलं असेल तर आलंही टाकू शकताय तुम्ही याच्यामध्ये. आपलं हे मिश्रण आहे ते व्यवस्थित मी थोडंसं परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे चवीनुसार मीठ. तर मिठाचं प्रमाण जे आहे थोडंसं कमी टाकायचं आहे, कारण की याच्यानंतर जे आहे आपल्याला याचा रस्सा करायचा आहे, म्हणजे आमटी करायची आहे, तर त्याच्यामध्ये मीठ असणार. त्याच्यामध्ये याच्यामध्ये टाकताना मीठ जे आहे थोडं कमी टाका. इथे मी टाकते थोडीशी हळद आणि तिखट जे आहे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. याच्यामध्येही टाकताना थोडंसं तिखट कमी टाका, जेणेकरून तुम्ही जी आमटी करणार आहे आपल्याला ज्या पुढे मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे, तर ती जी आमटी करायची आहे त्याच्यामध्येही तिखट असणार आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये मी जे आहे हे जे मिश्रण आहे आपल्याला जे बॅटर आपण म्हणू शकतोय ते करायचं आहे. त्याच्यामुळे ते आपण त्याच्यामध्ये तिखट थोडंसं कमीच टाकायचं आहे, नाहीतर सगळंच तिखट होऊन जायचं. आणि मासवड्यासाठी जे लागणार आहे तर इथे जे आपण करणार आहोत आमटी करणार आहोत, तर त्याच्यासाठी मसाला वाटून घ्यायचा आहे आपल्याला. काळ्या मसाल्याची आमटी करायची आहे. तर त्याच्यासाठी मी इथे जे आहे छोटे कांदे घेतले होते 3, भाजून घेतलेत ते, खोबरं आहे, थोडीशी खसखस आहे, डाळवं किंवा फुटाणे तुम्ही घेऊ शकताय. इथे आलं आणि लसूण आहे आणि इथे जे आहे ते तीळ आहेत, ते आपण आधी वापरले होते, आणि कोथिंबीर आहे. तर याचं जे आहे आपल्याला पाणी टाकून व्यवस्थित मिक्सरमध्ये वाटण करून घ्यायचं आहे आणि त्याची आमटी तयार करून घ्यायची. जसे आपण सणाला किंवा नॉनव्हेजच्या भाजीला आपण काळ्या वाटणाची जशी आमटी करतो तशी आमटी करून घ्यायची आपल्याला याची. तर आता मी हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घेते.
तर इथे जे आहे मी बेसन पीठ घेतलेलं आहे किंवा चण्याचं पीठ आहे हे. तर आपण जशा डुबुकवड्या करतो किंवा पाटवड्या करतो त्याच्यासाठी आपण बेसन पीठ आहे किंवा पिठलं जे आहे हटून घेतो, त्या पद्धतीने आपल्याला इथे जे आहे पिठलं किंवा बेसन हटून घ्यायचं आहे. तर चला तुम्हाला दाखवते. तर इथे जे आहे मी थोडंसं तेल तापायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी जिरे मोहरी टाकायची आहे. मी प्रत्येक वेळेस सांगते की जर बनवण्याची पद्धत बदलली तर त्याची टेस्ट पण बदलते. तर मराठवाड्यामध्ये तर ही किंवा खानदेशामध्ये आपण जे आहे पाटवड्या म्हणतो, म्हणजे आपण आमटी करतो आणि त्याच्यामध्ये बेसनाच्या वड्या करून कट करून त्याच्यामध्ये टाकतो आणि ते खातात. तर इथे मासवड्याला तसंच करायचं आहे, फक्त आपल्याला जे आहे त्या पाटवड्या ज्या आहेत त्या वड्या आपण ज्या करतो किंवा डुबुक वड्या, त्याच्यामध्ये आपल्याला जे मी आधी केलेलं सारण जे होतं ते भरायचं आहे. ते कशा पद्धतीने भरायचं आहे ते मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथे मी जे आहे जिरे मोहरी व्यवस्थित टाकून घेतलेली आहे आणि मी ते जे थोडंसं आलं लसूण बारीक करून घेतलं होतं खलबत्त्यामध्ये ते टाकते टेस्टसाठी. थोडीशी आधी हळद टाकते. याच्यामध्ये आपल्याला तिखट टाकायचं नाही आहे कारण की सगळंच तिखट होईल. आहे आपण हे बेसन पीठ करून घेतलं आहे, तुम्हाला दिसत असेल हे पिठलं करून घेतलं आहे. तर झाकण ठेवून थोडंसं शिजून घ्यायचं जेणेकरून ते कच्चं होणार नाही आणि थोडंसं पातळ ठेवायचं आहे, जास्त घट्ट करायचं नाही आहे. तर फ्रेंड, मासवडा बनवण्यासाठी इथे जे आहे मी ओला रुमाल करून घेतलेला होता कॉटनचा आणि जे गरम गरम थोडंसं बेसन आपण हटलेलं होतं त्याची अशी छोटीशी पोळी थापून घेतली होती आणि त्याच्यामध्ये जो आहे आपण बॅटर जे बनवलेलं होतं ते व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ते व्यवस्थित टाकून थापून घ्यायचं आहे. आणि आपल्याला नंतर रुमालाची अशी घडी पाडायची, व्हिडिओत मी दाखवणारच आहे तशा पद्धतीने त्याच्या अशा जे आहे मासवड्या पाडायच्या आहेत. आणि हे जे आपण बेसन किंवा पिठलं बनवलं आहे ते थोडंसं पातळ ठेवा, म्हणजे जेणेकरून ते गरम असतानाच त्याच्या ज्या आहेत वड्या पडतात, नाही तर थंड झाल्यावर ते तुटतात. त्याच्यामुळे मी जे आहे ते पटपट करते. आणि इथे जे व्यवस्थित आहे बेसनाची खाली मी पोळी थापून घेतली होती, त्याच्यावर जो आहे आपला मसाला टाकून घेतला होता आणि गरम असतानाच त्याच्या अशा मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे दिसत असेल तुम्हाला अशा वड्या थापून घेतलेल्या होत्या आणि अशी जी आहे आपली मासवडी तयार आहे. तर फ्रेंड, इथे जे आहे आपण बघू, तुम्ही बघू शकताय ज्या मासवड्या आहेत त्या तयार झालेल्या आहे. मी तुम्हाला दाखवते. तर मी थापून घेतलेल्या होत्या. तर हे बघा, ते असे जे मास जे आपले मासे असतात त्याच्या तुकड्याप्रमाणे तुम्हाला दिसत असेल, त्याच्यामध्ये जे आहे हे आपण फिलिंग भरलेलं आहे आणि बाहेरून जे आहे बेसनाचं आवरण आहे. आणि इथे जे आपण रस्सा करून घेतला होता तर हे खातात कशा पद्धतीने, त्या रस्स्यामध्ये ह्या मासवड्या टाकायच्या आणि भाकरीसोबत याला खायच्या असतात. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा कशी आहे ती, आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तर ही रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि त्याचं साहित्य आहे ते व्हिडिओच्या शेवटी आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत असते, तर ते नक्की एकदा चेक करा आणि असेच माझ्या व्हिडिओला लाईक करत राहा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.